गुड मॉर्निंग फ्रेंड, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आज ना स्वयंपाक जास्त होता आणि खूप सारं काही काही बनवायचं होतं, तर त्यामुळं लवकर उठले, स्वतःचं आवरलं. रात्री लवकर झोपले नव्हते का तर श्रीला ताप वगैरे खूप होता, त्यामुळं तिला तर काही स्कूलला पाठवायचं नव्हतं. ती निवांत झोपली होती. मी म्हटलं होतं तोपर्यंत पटकन आवरून होईल माझं, का तर रात्री दोन तीन वाजल्या होत्या झोपायला, मग त्यामुळं लेटच झाला. तसं की ती लवकर उठायचं म्हटलं तरी पण ती उठली नव्हती तोपर्यंत म्हटलं चला भज्याची वगैरे तयारी व करून घ्यावी. तर तो मी कांदा चिरत होते तोपर्यंत कार्टूनचा लगेच आवाज आला. यार म्हणलं आता काय करणार, पण म्हणलं चला आता तिला पण चहा दूध वगैरे द्यायचा होता. तर म्हणलं आधी काय करते, भज्याचं वगैरे मळून ठेवते आणि त्यात पुरण पण चाललं आहे माझं करायला. डाळ वगैरे शिजून झाली होती माझी. डाळ शिजल्यानंतर म्हणलं चला आता गूळ वगैरे टाकला आणि त्यात मी बाकीच्या गोष्टी काय ॲड केल्या नव्हत्या. बाकीची सगळी सोबत सोबत कामं चालली होती. आणि तुम्हाला किचनवर पसारा दिसतच असेल, त्याच्यावरनं कुणी काही कमेंट करू नका, का तर ना पोळ्यांचा स्वयंपाक म्हटल्यानंतर पसारा होणार. आता तरी अजून तर थोडासाच दिसते, काय दिसत नाही, पण त्यानंतर हळूहळू खूप सारा पसारा होईल. आणि त्यात पुरण पण परतायला चालू होतं, एका साईडला गॅस चालू होता, त्यात परत मी विसरली यार, म्हणलं सूट बडीशेप टाकली नाही. मग मी लाटण्यानेच चेचून घेतली आणि खूप घाई होती माझ्या आज मागं, आता लेट झाला होता. म्हणलं पटकन आवरावं आणि नाही का त्यात परत मी पटकन सूट बडीशेप वगैरे टाकली आणि कार्टूनसाठी चहा ठेवला एका साईडला. चहा ठे ठेव झाल्यानंतर म्हणलं चला आता तिला चहा द्यावं, पण आधी म्हणलं पुरणचं बघावं, जर पर पुरण जर करपलं ना तर मग चांगलं लागणार नाहीत पोळ्या वगैरे. आणि खूप सारा स्वयंपाक होता एकटीच्या पाठीमागे, म्हणलं ठीक आहे जाऊ दे. तर पुरण झालं होतं रेडी, थोडंसं प-, पाणी राहिलं होतं, चहा पण रेडी झाला होता. त्यात मी म्हणलं भज्याचं पीठ आधी मळून ठेवा, मुरल्यानंतर खूप छान लागेल. मग त्याचीही तयारी केली आणि पटकन आ, चहा प्यायला घेतला. मलाही, मी पण चहा प्यायले नव्हते तर मला घेतला, श्रीला घेतला. आणि आज सागर पण घरीच होते, का तर न, अ, आज न पित्र जेव घालायचे होते खरं तर, त्यामुळं खूप सारा स्वयंपाक होता. तर ताईंना वगैरे बोलवलं होतं, पण ताई काय आल्या नाही तर का आता दोन्ही दादा स्कूलला गेले होते, ते येत आल्यानंतर मग घरी कोणच नसल्यामुळं ते नाही आल्या. तर ठीक आहे म्हणलं चला पटकन एकटीला सगळं आवरावंच तर लागणारच आहे, तर सगळ्या गोष्टी पटकन मॅनेज करायच्या आधी म्हणलं आधी तिला दूध द्यावं. मी पण थोडासा चहा पिले आणि कॅमेरा चालू असल्यावर आमचे नखरे चालू होणार नाही असं कधी होणार नाही, तर नखरे चालू झाले. मग मी तिला म्हटलं त्यां असं करतेस, वाकडं दाखवतेस, तर Shri hi good morning friends असं म्हणायचं, तर तिचं नाही, तरी पण तिचे नखरे चालूच होते. तर म्हटलं जाऊ दे आता हिचं चालूच राहणार आहे. पटकन चहा पिले, का तर तिच्या नाश्त्याची पण तयारी करायची होती. दूध पिली ती, तोपर्यंत म्हणलं खेळेल आणि माझं ही बाकीची कामं पटकन आवरते. निवांत बसून छान चहा एन्जॉय केला आधी, का तर चहा पिल्याशिवाय तर कामाची सुरुवात होत नाही.
स्वयंपाकाची बऱ्यापैकी तयारी झाली, पण पसारा खूप झालाय. हो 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 बाळा. आणि त्यातनं हे कार्टून मध्ये मध्ये आता स्वयंपाक पटकन आवरणारच नाहीये, तर मी पापड्या बिपड्या काढून ठेवलं, तर कुरवडी आणि पापड तळायला. आता हे नंतर तळते, आधी आमटीची तयारी करून घेते, त्यानंतर तिला अजून खायला चारायचंय मला.
ओळखलं का?
पटापटा उरकायला नको, काय नको.
गोले आता सुटलाय.
स्वयंपाक चालू आहे, चालू आहे ना?
नाही, उड्या मारते, उड्या मारते.
हा,
मारायचं.
ते पितूर जेव घालायचा ना, बरोबर ना? काय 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 हा असं काय?
हा हा हा, तसं म्हणायचं नसतं, तुम्ही नसतं म्हणायचं तसं.
मग कसं असतं, मग काय म्हणायचं असतं? तू बोल. हां.
एका कामासोबत दोन कामं होण्यासाठी त्यांनी मला खूप सारी मदत केली, का तर खूप लेट झाला होता. तर त्यांनी गवार वगैरे मोडून दिले, मी भेंडी चिरली, कारलं चिरलं. जे जरवेस करतात ना त्यांना माहिती असेल ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कढी वगैरे रेडी झाली होती, तर म्हटलं चला आता पटकन आमटी करून घ्यावं. बाहेर बघतो तर काय खूप सारं पावसाचं वातावरण होतं, असं वाटतच नव्हतं दहा अकरा वाजले तर आता असं वाटायचं सकाळ आत्ताशी झाली आहे. आमटी वगैरे छानपैकी रेडी होत होती, म्हणजे बनवली नव्हती, चालूच आहे माझं काम सर्व.
कढी भात गुळवणी झाले, पण थोडंसं ते राहिलं. आणि इकडं आमटी झाली आहे, हे तळायचंय, पुरण झालंय आणि त्याच्यामध्ये भज्याचं पण मळून ठेवलंय. आणि ह्या सगळ्यामध्ये ना गॅस संपलाय, आत्ता काही समजत नाहीये काय करावं. आता त्यांना म्हणले मी की जाऊन गॅस घेऊन या, सिलेंडर पटकन, का तर जेवू घालायचंय, तर थोड्यासाठी संपला. ओ जा ना, सगळं पण राहिले तळायचं. ते घेऊन आलेले आहेत, शर्टला बीटला सगळं लावून घेऊन कपडे खराब केलेत मागून.
हम्म, झाले आता काय करणार, पटकन उरकतो.
ठेवा चला.
सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त भजी आणि पोळ्या राहिल्या होत्या. तर मी म्हणलं आधी पटकन भजी वगैरे तळून घ्यावं. गॅस आणला आणि त्यानंतर जोडल्यानंतर डायरेक्ट पटकन स्वयंपाक चालू केला, का तर जरा लेट झाला होता. आणि आम्ही ना सारखं कॉल करत होतो दाजींना जेवायला, का तर आम्ही दाजींना जेवायला घालत होतो. तर ठीक आहे म्हणलं पटकन आवरावं. आणि त्यांना पण सागरला पण जायचं होतं आणि खूप लेट झाला होता त्यांना ह्यावेळेस. पण ठीक आहे म्हणलं चला पटकन फो कॉल करा तुम्ही, मी नाही का तुम्ही जेवल्यानंतर जेवायला बसल्यानंतर जसं होईल तसं पटपट आणून देईल. बाकी सगळं झालं आहे, फक्त पोळ्या लाटायच्या तर राहिल्यात आणि गरम गरमच पोळ्या खूप छान लागतात, त्यामुळं भजी पण खूप छान झाल्या होत्या. आणि गरम गरम म्हणलं चला उलट गरम गरम खायला पण भेटेना.
लेट झालाय आज, लेट झालाय.
हां, लेट नाही, मला पण जायला लेट झालाय का? हां, दोन वाजले.
कशी पोळी झाली?
हम्म? पाऊस पण चालू आहे यार, काय
होईल हो. बंद झाला.
कायच बंद झालं, चालूच आहे.
छोटा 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 छोटा.
हां, उचललात का फोन?
वड्या नाही करत.
त्या दिवशी अं, घेतले घेतले ना?
अरे नवीन वाट्या आणतात, जाऊ दे आता, नवीन ताटं नाही आता वाढलं, नवीन नाही वाढलं आता, पहिलेच ठेवायचे नाही ताणून.
हां, बरं.
मग वड्या छान झाल्या, मला होतात ना वड्या नाही छान झाल्या.
मला काय माहिती होतं ना, मस्त झाले पण.
हे बघ
हम्म. हे ते खाली करपल्यावर का झाले? हां, ताटच ठेवलं असेल तो वरती.
ताट करपलं.
हा,
काय राहिलंय बघा बरं.
झालंय सगळं.
ताट वगैरे रेडी झालं आणि दाजी आल्यानंतर मग त्यांनी गंध वगैरे दाजी लावला आणि ते दोघांनी पण जेवायला स्टार्ट करायचं होतं. का तर मला माहीत नव्हतं दोघांनी सोबत जेवायचं आहे असं.
हा
दा दाजी जेवणार होते, पण दाजी म्हणले चल तू पण बस. मग हे सगळं पदार्थ रेडी झाले होते आणि हे म्हणले चला मी पण बसतो जेवायला.
दाजी करा सुरुवात.
मग मी गरम गरम पोळ्या त्यांना आणून देत होते आणि त्यांना म्हणणं काय लागन ते हाताने घ्या म्हणून सगळं समोर ठेवलं होतं.
सुका. ओके.
आणि हो, माझ्या पोळ्यांना छान व्हायला लागल्यात आणि तशी आता मी थोडी थोडी सुगरण तर व्हायलाच लागली आहे.
हा दादाचं स्कूल सुटलंय, दादा बाहेर थांबला होता, त्याला आणायला गेले.
<laughs> का तर पोळ्या खूप छान जमायला लागल्यात आणि पोळ्याची टेस्ट पण खूप छान झाली, ती गोड झाल्या होत्या जास्त.
सुट्टी झाल्या मग तुझे बाबा कसे तुला घ्यायला येतात रोज?
पण चल चला ठीक आहे, सागरला गोडच आवडतात जास्त. आणि तर ह्या ना व्हिडिओच्या नादामध्ये थोडीशी पोळीला नाही का जास्तच भाजली, पण चला ठीक आहे. अशी प्रत्येक पोळी फुगली होती, त्यामुळं मी तर काय खूपच खुश होते.
जेवून गेले आणि आता मी जेवायला घेतले. खूप उशीर झाला, तीन वाजले तर आता जेवते, मग सगळं आवरते. श्रीला पण जेवायला घातला आधी, सागर गेले, दाजी पण गेले आणि आता मी जेवायला बसले. आराम झाला, त्यानंतर आता उठलो होतं आणि त्यातनं एक पार्सल जस्ट रिसीव झालं, तर मी ओपन केलं तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं, का तर मला खूप आवडलं हे पार्सल. तर हे अशा नाही का रांगोळ्यात असे दोन एक फ्लावर हे रिसीव झाले होते इन्स्टा पेजसाठी, कोलॅब म्हणजे नाही का कोलॅबसाठी. तर तुम्हाला जर हवं असेल तर मला नाही का मेसेज करा तुम्ही पण की अशा पाहिजे. ह्याच्यामधनं खूप सारे डिझाईन परत आपण दारात वगैरे ठेवायला खूप सारं भेटतं. आणि त्यात अजून एक कलर आहे, अजून एक कलर आहे, तर हा एक कलर आहे, हा पण छान आहे. आणि हे आपण भिंतीच्या साईडला अशा वेगवेगळे ठेवू शकतो अशा, मस्त आहेत, मला खूप आवडले. तर तुम्हालाही जर असे हवे असेल किंवा ह्याच्यातून दुसरी कसली डिझाईन हवे असेल ना तर नक्कीच मेसेज करा. तर चला मग आपलं चहा करायचा आहे अजून, हा लावायचा आहे, जा भिंतीला लावून घ्या. तर कार्टून खूप खुश झाले, त्यासोबत खेळत बसले. देवबाप्पा पशी लावायचे,
सगळं याव.
हा जा. तर तिची झोप झाली आत्ताच आणि तिला ना बरं नव्हतं, जरा रात्री जास्त ताप आला होता. ऐक ना, काय करायचं आता? चहा का बनवू? हा तुला काय झालंय तिथं बरं व्हायला?
अरे थेंबू लाली.
शंभूड आलाय,
खोकला आलाय,
सर्दी खोकला आलाय म्हणून चहा प्यायचाय, म्हणून चहा प्यायचाय का?
हा. अण्णा अण्णा
हो आणते, पण म्हणून पिणार आहे का चहा तू?
हा.
मग बरं वाटेल का तुला?
बरं आता दे ना, दे ना.
हो का, बरं ठीक आहे. हो चल.
काय हे काय काढलं का?
दूध भेटलं का? कारलंय ते. हा आतमध्ये ठेव.
खाऊ काय काय नाही,
काय नाहीये म्हणली तू? दूध भेटलं का तुला फ्रीजमध्ये? मग कुठे गेलं?
बाबांनी घेतो होतं बॅग.
बाहेरून घेतलं होतं बाबांनी.
अरे हे काय ते कुठं आलंय हिला?
कडू लागतं ते.
काय
ह्याला काटे कसं काय आले का?
हं?
हे कारलंय ना त्याच्यामुळे ह्याला काटेच असतात, हे कडू कडू लागतं. खायचं तुला?
नाही.
खा ना थोडस. दर्या ठेवून दे बाहेर. हो श्रीषा, भेटलं दूध, दूध भेटलं आहे बघ तिथं वरती ठेवलंय मी.
नाही.
आमचं रॅबिट खेळते.
डबल
केस गेले डोळ्यामध्ये तुझ्या.
डबल डबल डबल
रॅबिट आहे, रॅबिट. कोण आहे रॅबिट?
डबल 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 खेळात आपण.
रॅबिट कोण आहे? हा हम्म. इथं बघितलं ना, भांडे ठेवले, भांडे खेळते ती.
मी यमी यमी नाही मम्मी मी मम्मी नाही ती.
स्वयंपाक बनव ना मम्मासाठी. नाही मला भूक लागली.
आले मी मम्मा नाही.
मग कोण आहे तू?
ठीक आहे.
मग श्रीषा बनवत नाही का?
नाही.